लसणाचे भाव वाढले गृहिणींचं बजेट कोलमडलं बाजारात सध्या टोमॅटो आणि भाज्यांचे दर वाढल्यानंतर लसणाच्या दरात देखील वाढ झाली आहे बाजारात लसणाचे दर हे चारशे रुपये पार झालेत त्यामुळे गृहिणींचं बजेट कोलमडलं आहे नवी मुंबईतील बाजारामध्ये चारशे ऐंशी रुपये किलोने लसूण विकला जातो त्यामुळे ग्राहकांनी देखील पाठ फिरवले याचा फटका मात्र व्यापाऱ्यांना बसतोय खराब हवामानामुळे लसणाचं पीक खराब झालंय त्यामुळे आवकही कमी सुरू आहे मात्र रोजच्या जेवणामध्ये लसूण महत्वाचा घटक मानला जातो गृहिणी देखील खरेदीसाठी येतात मात्र लसणाचे भाव बघून पाठ फिरवतात यापुढे लसणाचे जर असेच राहिले तर खायचं काय असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय नाही ना एवढा महाग झाल्यानंतर लसून आम्हाला नाही परवड खाणार आधी एक दोन किलो असे चार पाच किलो आम्ही लसूण खरेदी करत होतो आता ऍक्च्युली एवढा लसणाचा भाव महाग झालेला आहे ना त्यामुळे आम्हाला परवड खात नाही पाव किलो सुद्धा घ्यायची असं इच्छा होत नाही एवढं महाग असल्यामुळे लसूण लसूण तर आता भाजीमध्ये पाहिजेच आपल्याला सर्वच लसणाची तर आता कोणी देता येतच नाहीये कुठल्याही भाजीला काही झालं तर काय महाग लसणाचा भाव थोडासा कमी करावं कारण आता आम्ही करून खाणारे माणसं वगैरे आहे त्याच्यामुळे आम्हाला परिस्थिती नाहीये लसूण सुद्धा एवढं घेण्याची चारशे ऐंशी रुपये घेऊ वाटत नाही एवढा महाग झाला लसूण पण काय पर्याय नाही ना घ्यावा तर लागतेच ना पहिला एक स्वस्त असेल तर एक दीड किलो आता महाग झाले तर पाव किलोच घेतो तोच पुरवण पुरून वापरायचा नाही जात चार दिवस पण नाही जात परवडत नाही परवडत गृहिणी गृहिणी म्हणून सरकारला एवढं सांगेल की एवढा महाग करू नका जरा स्वस्त करा आम्हाला गरीबांना काय परवडणार आहे ना घ्यायला पगार पण नाही एवढे आम्हाला आम्ही माथाडी मध्येच आहे मार्केटला नाही परवडत घ्यायला लसणाचे भाऊ खूपच महाग झालेत एवढे दोनशे ऐंशी रुपये चारशे ऐंशी रुपये बाजार आहेत लसणाला सामान्य लोकांना परवडत नाही खायला अर्धा आर... पाव लसूण घेतला तर तीनच कांड्या बसतात का कसा महिना वाढवणार सरकारनी काहीतरी त्याच्यावरती तोडगा काढला पाहिजे ना काहीतरी डिसिजन घेतलं पाहिजे का सामान्य लोक कसं महिनाभर एवढा लसूण पाव अर्धा पाव पुरवणार एवढे महागाई वाढून ठेवली सगळी काय करणार लसणाचा भाव चारशे ऐंशी रुपये लोक नाराज आहेत अर्धा किलो घे पाव किलो घ्यायचा आपला सॉरी अर्धा किलो घ्यायचा तिथं पाव किलो घेतात पाव किलो घ्यायचा तिथं अर्धा पाव घेतात लोकांना नाही सध्या परवडत लसणाचा भाव या लसणाचा भाव सरा सरांसरी कमीत कमी शंभर रुपये असला तर ठीक आहे बाबा एवढा भाव आहे त्यामुळे लोक नाही नाराज आहेत आमचा कसा चालणार आहे एवढ्या भाव लसणाचा भाव असल्यामुळे व्यवसाय आमचा असाच आहे बंद चाललाय गिरायक येतात का गिरायक काय घेतात अर्धा पाऊन घेतात ते काय फॉरवड लॉस आहे भाव कमी होते मला वाटतंय काय माहितीये वाढता येत ते पण नाही काय सांगू शकणार सध्या तर वाढतच चाललेत भाव तुम्ही सुद्धा एक व्यापारी गृहिणी आहेत तुम्हाला काय आव्हान काय करायचं सध्या तर असं वाटतं थोडाफार कमीच करावा म्हटल्यानंतर गिरायकांना पण परवडण आम्हाला पण परवडण लोकनायक न्यूज